लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती ती म्हणजे चौदाव्या हप्त्याची, पण तीच प्रतीक्षा आता सरकारने संपवल्यामुळे लाडक्या बहिणी देखील आता खुश झालेल्या आहेत. तर चला आता पहिला टप्पा कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे त्यांची नावे पण सांगणार आहोत, कारण सर्वात आधी चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे आता पूर्णपणे वाटप होणार आहेत व चार बँकेत सर्वात आधी हप्त्याचे पैसे येणार आहेत. कोणत्या चार बँक आहेत ते पण नावे सांगणार आहे व चौदा जिल्ह्यांची पण यादी तुम्हाला दाखवतो, कारण सर्वात आधी चौदा जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा होणार आहेत. हे सर्व काय बघण्यासाठी आता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार ते आपण माहिती नक्की देणार आहोत. तर चला आता सविस्तर लाडकी बहीण योजनेबाबत अपडेट आपण बघूयात. तर इकडे बघू शकता अखेर निर्णय झालेला असून डायरेक्ट ऑफिशियली माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी वरती बघू शकता लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता आता वाटपाला सुरुवात होणार, सरकारचा निर्णय, खुशखबर अखेर आलीच. आता या ठिकाणी काय सांगितलंय, चौदावा हप्त्याला आता वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. पहिला टप्पा आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आपल्याला जाहीर बघायला मिळत असून चौदा जिल्ह्यात हे चौदाव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. अखेर सरकारने निर्णय घेतला व लाडक्या बहिणींनो आता सरकारकडून महज डायरेक्ट आता माहिती देखील देण्यात आलेली आहे. आता पूर्णपणे काय होणार तर इकडे बघा, चौदाव्या हप्त्याचे पैसे आता यादीनुसार वाटप केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जर विचार केला तर चार बँकेमध्ये सर्वात आधी पैसे वाटप होतील, त्यानंतर लगेच चौदा जिल्ह्यात एक पैसे येणार आहेत. चौदा जिल्हे व चौदा चार बँकेमध्ये आता ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये पूर्णपणे जमा होणार असून एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता मिळणार आहेत. मात्र सरकारने काय सांगितलं, ऑगस्ट हप्ता जर आत्ताच पाहिजे असेल तर तुम्हाला तुमचं नाव पहिल्या यादीत आणावं लागेल. म्हणजे तुमचं नाव सरकारने जर पहिल्या यादीत घेतलं तरच तुम्हाला ऑगस्टचे एक हजार पाचशे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे हप्ते लवकर मिळणार आहेत. अन्यथा तुमचं नाव पहिल्या यादीत सरकारने घेतलं नाही तर ऑगस्टचा हप्ता डायरेक्ट तुम्हाला सप्टेंबरच्या चार पाच तारखेला मिळू शकतो. मग तुम्हाला वाटत असेल की आपल्याला पण ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे लवकर मिळायला पाहिजे, आत्ताच पैसे मिळायला पाहिजे व त्यासोबत आपल्याला गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळायला पाहिजे असं वाटत असेल तर आता तुम्हाला फक्त सरकारने दिलेल्या सूचनेचं पालन करायचं आहे. त्यासाठी फक्त एक काम करणं गरजेचं आहे. ते जर काम पूर्ण केलं तर तुमचं ते काम होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे हप्ता वाटपाची जी काय रक्कम असेल ती तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. त्यासाठी आता कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये सरकारकडून येईल व पहिल्या यादीत जर नाव आलं तर तुम्हाला लवकरात लवकर हा हप्ता शंभर टक्के मिळून जाणार आहे. तर चला यामध्ये आता सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. सर्वात आधी आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगतो, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता मिळणार आहे त्यांची यादी आपण बघूयात. तर आता लक्ष द्या, आता आपण चौदा जिल्ह्यांची यादी बघत आहोत, कोणत्या जिल्ह्यात हप्ता येणार आहे त्यांची तुम्हाला नावे आता सांगत आहे. फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तुमचा फायदा होणार आहे, कारण पहिल्या यादीत नाव कसं आणायचं ते तर सांगणार आहे. ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना फक्त ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे नाही तर गॅस सिलेंडरचा हप्ता पण मिळणार आहे, कारण बऱ्याच जणांना आधी गॅस सिलेंडरचे पैसे कसे मिळवायचे माहीतच नव्हतं. आठशे तीस रुपये सरकार बऱ्याच जणांना देत होतं, मात्र काही जण याचा लाभ घेत नव्हते. तुम्हाला पण याचा लाभ मिळत नसेल मला माहिती, पण आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ते जर काम तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला गॅस सिलेंडरचा पण हप्ता शंभर टक्के मिळणार आहे, ते पण लवकर मिळेल व ते काम केल्यानंतर तुम्हाला ऑगस्टचे पैसे पण लवकर मिळणार आहेत. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्या चौदा जिल्ह्यांची नावे व चार बँकांची नावे तुम्हाला सांगतो, कारण या ठिकाणी आता हप्ता येत आहे. तर यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा आहे म्हणजे भंडारा जिल्हा. आता भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात शंभर ते एकशे वीस कोटी रुपयांच्या आसपासचा निधी आता वाटप होणार आहे. शंभर ते वीस कोटींच्या आसपासची रक्कम भंडारा जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहे. हे ऑगस्टचे एक हजार पाचशे येणार आहेत. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण शंभर टक्के हे जमा होतील. फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला हप्ता मिळेल. अन्यथा ऑगस्टचे पैसे डायरेक्ट तुम्हाला सप्टेंबरमध्येच मिळतील. फक्त तुम्हाला लवकर पैसे पाहिजे असतील तर आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे, तुमचा फायदा होणार आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा देखील चांगला फायदा झालेला आहे. तर बघू शकता एक हजार पाचशे प्लस आठशे तीस रुपये भंडारा जिल्ह्यात पूर्ण रक्कम जाहीर झालेली आहे. स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे, आता ही सर्व काय शंभर ते एकशे वीस कोटी आसपासची जी रक्कम आहे ती आता भंडारा जिल्ह्यासाठी डायरेक्ट जाहीर केली आहे. म्हटलं आता कसलाही उशीर होणार नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण नाहीये. आता चौदा जिल्ह्यापैकी पहिल्या जिल्ह्याचं नाव भंडाऱ्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. पहिल्या यादीमध्ये भंडारा जिल्ह्याचं पण नाव सरकारने आता घेतलेलं आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची लिस्ट यादी आपण आता बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा जिल्हा आहे जळगाव. आता जळगाव जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, कारण या ठिकाणी काय सांगितलं आहे बघू शकता, जून हप्ता जमा झाला असं सांगितलंय, जुलै हप्ता पण जमा झाला. ज्यांना जुलैचे पैसे मिळाले नव्हते त्यांना पण मिळून गेलेले आहेत. आता सर्व ऑगस्टचे चौदाव्या हप्त्याचे पैसे हे मिळणार आहेत. यामध्ये जळगाव जिल्ह्याचं पण नाव असून सर्वात आधी आता कोणत्या क्षणी हप्त्याची रक्कम येत आहे मॅसेजकडे लक्ष द्या. यामध्ये जळगाव जिल्ह्यात आता एक हजार पाचशे ऑगस्टचे, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, ही टोटल रक्कम दोन हजार तीनशे तीस रुपये अशी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटप होणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी जळगाव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. वरती बघू शकता एक हजार पाचशे रुपये हप्ता मिळणार असं स्पष्ट सांगितलं आहे. जून हप्ता जमा होणार म्हणून अशी माहिती देखील जाहीर झालेली आहे. जुलैचे हप्ते पण जमा होणार आहे, कारण की काही जणांना जूनचा व जुलैचा हप्ता मिळाला नव्हता, थोड्याशा अडचणीमुळे त्यांना पण हप्ता आज जमा होऊन जाईल. व आता ऑगस्टचे चौदाव्या हप्त्याचे तर एक हजार पाचशे आता सोडण्यात येणार आहेत व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे तुमच्या बँक खात्यात येत आहेत. फक्त तुम्हाला सरकारने सांगितलेलं काम करायचं आहे, कारण पहिल्या आधीच ज्यांचं नाव येईल त्यांनाच गॅस सिलेंडरचा हप्ता मिळणार आहे व ऑगस्टचे पैसे सर्वात आधी मिळणार आहेत. अन्यथा ते काम केलं नाही व तुमचं नाव जर पहिल्या आधीच सरकारने घेतलं नाही तर मग सप्टेंबरमध्ये डायरेक्ट उशिरा तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळू शकतो व गॅस सिलेंडरचे तर मिळायचेच नाही. त्यामुळे आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, खूप फायद्याचा व्हिडिओ ठरणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या व कोणत्या बँकेमध्ये हप्ता सर्वात आधी येणार आहे सर्व काही माहिती आता आपण जाणून घेऊयात.
आता फक्त लक्ष देऊन बघा, कारण एका पाठोपाठ एक खुशखबर आता तुमच्यासाठी आलेली आहे. बघू शकता लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता वाटपाला अखेर परवानगी मिळाली. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता तुमच्या बँक खात्यात चौदाव्या हप्त्याला वाटपाला अखेर परवानगी मिळालेली असून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं भेट म्हणून आता काही देण्यात येणार आहे. म्हणजे आता तुम्हाला माहीतच असेल की सरकारनं आधी काय सांगितलं, म्हणजे आम्ही ऑगस्टचे पैसे देणार, पुढचे हप्ते देणार, योजना बंद होणार नाही असं सांगितलं होतं. मात्र त्यातले त्यात एक खुशखबर होती की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचे पण पैसे द्यायचे, पण सरकारला काय रक्षाबंधनाची भेट देता आली नाही. मग त्यावेळेस सरकारला रक्षाबंधनाचे पैसे देता आले नाही म्हणून सरकारने काय ठरवलं, मग जे काय गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेचे आठशे तीस रुपयांचे हप्ते देत असतो ते हप्ते आता सर्वच बहिणींना द्यायचे, ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण आता मिळणार आहेत. मग त्यासाठी फक्त पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारने दिलेले दोन कामे तुम्हाला करून ठेवायचे आहेत. मग तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये व ऑगस्टचे पैसे पण हे लवकरात लवकर शंभर टक्के मिळतील. ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण मिळणार आहेत, कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना पण आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. त्यांनी स्वतः आपल्याला माहिती दिलेली आहे. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा होईल. तर बघू शकता लाडकी बहीण योजना रक्षाबंधनाचं गिफ्ट देता आलं नाही म्हणून सरकारने काय ठरवलं, आता बहिणी नाराज झाल्यात, मग तीच नाराजी दूर करण्यासाठी ऑगस्टच्या हप्त्यासोबत मग लाडक्या सर्व बहिणींना आठशे तीस रुपये पण द्यायचं सरकारने ठरवलं. मग ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो त्यांना आता याचा पण लाभ शंभर टक्के मिळणार आहे, हे पण पैसे शंभर टक्के मिळणार आहेत. फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आता पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे व कोणतं काम करायचं आहे जेणेकरून पूर्णपणे हप्ता हा आपल्या बँक खात्यात जमा होईल, आता ती माहिती आपण जाणून घेऊयात. तर बघू शकता आता फक्त राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती सरकारने जाहीर केलेली आहे, जिल्ह्यांची यादी आलेली आहे. इथे बघू शकता चौदावा हप्ता आता कोणाला मिळणार ती तर माहिती आलेलीच आहे. काय काम करायचे ते पण सांगणार आहोत, कारण काही बहिणींना आता एक काम केल्याशिवाय हप्ता मिळणार नाही. एक अर्जंट सूचना सरकारकडून तर आलेल्याच आहेत. तसेच आता तेरावा हप्ता देखील मिळालेला आहे. आता तेरावा हप्ता म्हणजे जुलैचा हप्ता हा जमा झालेला आहे. पैसे पूर्णपणे आता एक हजार पाचशे जमा झाले. आता डीबीटी ॲक्टिव्ह झालेले आहे, कारण तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी डीबीटी प्रक्रिया ॲक्टिव्ह करून ठेवलेली होती. ते पैसे वाटपामुळे डीबीटीची ती सक्रियता सरकारने ठेवलेली आहे. त्यामुळे आता काय उशीर होणार नाहीये. जसा हप्ता जिल्ह्यामध्ये जाहीर होईल, जसं आता चौदा जिल्ह्यात हप्ता जाहीर झाला, आता फक्त एक आदेश मिळताच डीबीटी डायरेक्ट आता ॲक्टिव्ह आहे. ॲक्टिव्ह झाल्यामुळे आदेश मिळताच दहा ते पंधरा मिनिटात, जास्त पण वेळ लागणार नाही, लगेच पैसे ऑगस्टचे शंभर टक्के जमा होऊन जातील. त्यामुळे जास्त काय काळजी करत बसण्याचं कारण नाहीये, चिंता करत बसण्याचं कारण नाहीये. आता या ठिकाणी पूर्णपणे सविस्तर माहिती स्पष्टपणे सरकारने आता जाहीर करून टाकलेली आहे, जाहीर करून ही माहिती आलेली आहे. त्यामुळे काळजी करत बसू नका. आता घरात दोन पेक्षा जास्त लाभ घेत नाहीयेत. आता जर विचार केला तर बघा, आता ज्या घरामध्ये दोन पेक्षा कोणी जर जास्त लाभ घेत असतील तर हप्ता बंद होणार आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुमच्या घरात दोन पेक्षा अधिक महिला कोण लाभ घेत असतील तर मग सगळ्यांचाच लाभ एखाद्या वेळेस बंद होऊ शकतो, किंवा दोन्हीचा लाभ बंद होऊ शकतो, हे लक्षात घ्यायचं आहे. काय आता सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. पूर्ण काय सांगितलं आहे, फॉर्म स्टेट अप्रूव्ड आहे का हे देखील बघायचं आहे. तसेच आता लाडक्या बहिणींनो महत्त्वाचं म्हणजे पुढचे जिल्हे या ठिकाणी आता जाहीर झालेले आहेत, हप्ता वाटपाला आता सुरुवात होत आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप आता सुरू करण्यात येणार आहे, पुढच्या जिल्ह्यांची यादी नावे आपण बघूया. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे तर आता येणारच आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं तर काही कारण नाही असं म्हटलं तरी हरकत नाहीये. यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो परभणी जिल्ह्यात एक पैसे सर्वात आधी मिळणार असून परभणी जिल्ह्यात जे कोणी राहत असेल ते पूर्णपणे आता पैसे वाटप होणार आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये ऐंशी कोटीपासून एकशे दहा कोटी रुपयांपर्यंतचा निधी आता जाहीर होण्याची माहिती आहे. आता हा सर्व काही निधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तुम्ही म्हणाल एवढा जास्त का निधी, तर त्याचं कारण पण सांगतो, लक्ष देऊन बघा. आता एवढा जास्त निधी म्हणजे त्याचं कारण काय आहे, तर इकडे तुम्हाला बघायचं आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पूर्णपणे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे तर वाटप केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर सरकारला फक्त एक हजार पाचशे रुपये हप्ता द्यायचा नाही, तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण द्यायचे आहेत. सर्व दोन हजार तीनशे तीस रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे वाटप केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सरकारच्या माध्यमातून निर्णय झाल्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. दोन हजार तीनशे तीस रुपये अशी टोटली रक्कम आता ही तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. तर आता जूनचा हप्ता जमा झाला, जुलैच्या एक हजार पाचशे जमा झाले, हे टोटल तीन हजार रुपये मिळाले. अजून ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळणार, या तीन हजार रुपये मध्ये जर हे ऍड केले तर चार हजार पाचशे रुपये अशी रक्कम मिळत आहे. व अजून यामध्ये आठशे तीस रुपये सरकार तुम्हाला देणार आहे. आठशे तीस रुपये कायचे जमा होणार, तर गॅस सिलेंडरचे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. तर चला अजून आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या बँकेत अजून पैसे वाटपाला सर्वात आधी सुरुवात होणार आहे त्यांची जिल्ह्यांची नावे सांगतो, फक्त लक्ष देऊन. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ बघा, कारण तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार, पहिल्या यादीतच मिळणार की नाही ते सर्व बघायला मिळेल. व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आता राहिलेल्या व्हिडिओत सांगणार आहे, कारण पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना सर्वात आधी सरकार हप्ते देणार आहे. अन्यथा तुम्हाला सप्टेंबरमध्येच हप्ता मिळू शकतो. त्यातली त्यात पुन्हा आता गॅस सिलेंडरचे पण मिळायचे नाहीत, फक्त ऑगस्टचे पैसे मिळू शकतात. त्यामुळे आता राहिलेला व्हिडिओ फक्त लक्ष द्या, दोन मिनिटामुळे तुमचं दुसरं काम बघू नका, व्हिडिओ फक्त एकदा शेवटपर्यंत बघा. तर चला आता पुढचे कोणते जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे पुढच्या याद्या आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार काय सांगितलं आहे, चार हजार पाचशे रुपये हप्ता मिळाला. बऱ्याच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता मिळाल्याचं माहिती मिळालेली आहे. लाडक्या बहिणींनी कमेंटच्या माध्यमातून देखील ही माहिती दिलेली आहे, असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. चार हजार पाचशे रुपयापर्यंत हप्त्याची रक्कम आता मिळालेली आहे. पात्र असून सुद्धा काही लाडक्या बहिणींचा लाभ हा बंद झालेला होता. अशा लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालेला असून आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे येणार आहेत, कारण त्यांनी एक छोटीशी चूक केली. त्यांना वाटलं पण नाही की आपल्याला हप्ता मिळणार नाही, पण हप्ता त्यांना आता इथून पुढे मिळणार आहे, कारण त्यांनी आपला व्हिडिओ बघितल्यानंतर ती चूक सुधारली व ते आता पात्र ठरलेले आहे. तुमच्याकडून देखील ही चूक होऊ शकते व ऑगस्टचे पैसे मिळायचे नाहीत, गॅस सिलेंडरचे पण मिळायचे नाहीत. मग ती कोणती चूक आहे, कोणतं कारण आहे ते सांगतो, कारण इथून पुढे तुम्हाला कामाला येईल. कारण सरकार आता खूप लक्ष देऊन हप्ता वाटप करत आहे. थोडीशी जरी चूक आढळली तर हप्ता बंद होऊ शकतो, त्यामुळे आता लक्ष देऊन बघा. तर इकडे बघू शकता आता पूर्णपणे चार हजार पाचशे रुपये मिळाले. कोणते तर जूनच्या बाराव्या हप्त्याचे एक मिळाले, जुलैचे एक मिळाले, तर आता ऑगस्टचे एक तुम्हाला मिळून जाणार आहेत. किती? एक हजार पाचशे, टोटल चार हजार पाचशे रुपये हप्ता आता मिळाला तर जमा आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये. तर हे पैसे आता अजून पुढच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत, तर चला एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला यादी वाचून दाखवतो. आता फक्त दीड मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये बघू शकता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो स्पष्टपणे या ठिकाणी माहिती आपल्याला जाहीर झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, कारण सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी हा महत्त्वाकांक्षी निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप हे आता होणार असून या ठिकाणी जर विचार केला तर लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. आता बुलढाणा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप होणार असून बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत. पूर्णपणे पैसे वाटप तुमच्या बँक खात्यात होणार असून तुम्हाला एक चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर इकडे बघू शकता तुम्हाला किती रुपये मिळणार, एक हजार पाचशे प्लस अजून आठशे तीस रुपये ही गॅस सिलेंडरची एक रक्कम मिळणार आहे. ही सर्व टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के जमा होऊन जाईल, त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सरकारकडून अखेर निर्णय जाहीर झालेला आहे, पूर्णपणे पैसे आता अखेर वाटप होणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण राहिलेलं नाहीये. तर चला अजून आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप होत आहे, पुढच्या जिल्ह्यांची पण यादी बघू. तर इकडे बघा आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे लाडक्या बहिणींनो तो म्हणजे धुळे जिल्हा. आता धुळे जिल्ह्यात देखील पैसे वाटपाला सुरुवात होणार असून ऑगस्टचे पैसे जाहीर झालेले आहेत, काळजी करू नका. व बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्हाला जुलैचा हप्ता मिळाला नव्हता, आता त्यांना जुलैचा हप्ता पण मिळून जाईल, कारण की काही तांत्रिक अडचणीमुळे थोडं मागे पुढे होत असतं, त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे. आता जुलैचे तर पैसे मिळून जातील. आता ऑगस्टचा हप्ता जाहीर झालेला असून एक हजार पाचशे रुपये आता वाटपाच्या सूचना सरकारने तातडीने दिलेल्या असून चार बँकेत हे पैसे आता सर्वात आधी जमा होऊन जातील. धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुमचं खातं जर एस बी आय मध्ये असेल तर काळजी करू नका, सर्वात आधी पैसे वाटप होणार आहेत. सर्वात आधी पैसे वाटप होताच तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी करत बसायचं नाहीये, चिंता करत बसायचं नाहीये. सरकारने तुमच्यासाठीच निर्णय घेतलेला आहे, तुमच्यासाठी सरकारने हे मोठं पाऊल उचललेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. पूर्णपणे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील, त्यामुळे तुम्हाला एक सर्वात मोठा चांगला दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहेत त्या बँकेची नावं सांगतो, कारण चार बँकेपैकी कोणत्या एका बँकेत जरी तुमचं खातं असेल ना तर तुम्हाला पैसे हे शंभर टक्के मिळणार आहेत, कारण या बँकेत सरकार आता सर्वात आधी हप्ता देत आहे व इथून पुढे देणार असल्याची घोषणा आता झालेली आहे. तर चला त्यांची लिस्ट दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर पहिली बँक आहे ती म्हणजे आता पोस्ट बँक. बऱ्याच जणांचं खातं यामध्ये आहे, तर दिलासा मिळणारच शंभर टक्के. पोस्ट बँकेत देखील पैसे वाटप होणार. पोस्ट बँकेत पूर्णपणे आता वाटप होणार असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर मिळणार असून पोस्ट बँकेत देखील आता हप्त्याचे पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. एक हजार पाचशे रुपये तर जमा होतीलच. त्यानंतर लाडक्या बहिणींनो आठशे तीस रुपये देखील आता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून डायरेक्ट जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका, शंभर टक्के हे पैसे आता तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारची अपडेट होती. आता सर्व काही राहिलेली माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा व तुमचा जिल्हा लगेच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची माहिती येणाऱ्या व्हिडिओत नक्की देऊ. धन्यवाद.